नाही, आज म्हणजे जे गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे त्याचा निकाल येणार आहे, आउटकम येणार आहे. गेल्या 2 वर्षापासूनचं आणि तुमच्या राजकीय अनुभवातून तुम्ही कसं पाहता आजच्या दिवसाकडे?
जसं सगळं म्हणतायत तसं मलाही वाटतं की जे करायला पाहिजे ते हे लोक नाही करणार, पॉलिटिकल निर्णय देतील. हा निर्णय कॉन्स्टिट्युशनली करेक्ट असला पाहिजे, एवढीच काळजी घेतली पाहिजे आणि एवढीच आम्हाला अपेक्षा आहे. संवैधानिक पदं आहेत, संवैधानिक रित्या त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जे काही खरं आहे तेच झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
म्हणजे तुम्हाला असं वाटते काय, तुम्ही म्हणताय की जो पॉलिटिकल निर्णय दिला जाईल, घटनात्मक दिला जाणार नाही, म्हणून कुठेतरी वाटते की 16 आमदार
हां, बिलकुल बिलकुल. मला वाटतं की हा पॉलिटिकल निर्णय हे लोक घेतील, संवैधानिक निर्णय नाही घेणार. हा कॉन्स्टिट्युशनली प्रोसेस जी काय असेल, जे काही खरं असेल त्या हिशोबानं झालं पाहिजे, नाहीतर या लोकशाहीला खूप मोठा धक्का लागेल.